आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रीय समाज पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक म्हसवड येथे पार पडली. या बैठकीत पक्षानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका स्वबळावर लढवण्याचा निर्णायक निर्णय घेतला. बैठकीत माण तालुक्यातील 5 जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांसाठी संभाव्य उमेदवार निश्चित करण्यात आले. संभाव्य उमेदवारांची यादी खालीलप्रमाणे जाहीर करण्यात आली आहे. कुकुडवाड जिल्हा परिषद गट ॲडव्होकेट विलास चव्हाण, वरकुटे मलवडी पंचायत समिती गण आकाश विरकर, कुकुडवाड पंचायत समिती गण सौ अरुणा अरुण जिमल, मार्डी जिल्हा परिषद गट कोमल अजित डोंगरे, मार्डी पंचायत समिती गण विद्याताई शेळके, वरकुटे म्हसवड पंचायत समिती गण लक्ष्मी आबा खांडेकर, गोंदवले जिल्हा परिषद गट सीमाताई बनसोडे, बिदाल जिल्हा परिषद गट लताबाई शिवाजी बरकडे, बिदाल पंचायत समिती गण साळूबाई भाऊसो दडस, आंधळी जिल्हा परिषद गट अंजली एकनाथ सावंत. बैठकीत म्हसवड नगर परिषद निवडणूक देखील ताकदीने लढवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला असून म्हसवड नगर परिषद प्रभारी म्हणून सचिन शेठ गुजर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या बैठकीस माण तालुका अध्यक्ष माननीय शिवाजी बरकडे, माण खटाव विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब डोंगरे, सातारा जिल्हा माजी उपाध्यक्ष इंजिनियर दादासाहेब दोरगे, सातारा जिल्हा माजी युवक अध्यक्ष आकाश विरकर, माण तालुका युवक अध्यक्ष तात्याराम दडस, महिला आघाडी सातारा जिल्हा उपाध्यक्ष सीमाताई बनसोडे, माण तालुका जिल्हा आघाडी अध्यक्षा विद्याताई शेळके, सातारा जिल्हा माजी सचिव ॲडव्होकेट विलास चव्हाण आणि इतर मान्यवर उपस्थित होते. बैठकीत पुढील निवडणुकीसाठीची रणनीती, संघटनांची बळकटी आणि पक्षविस्तार यावर सविस्तर चर्चा झाली. पक्षातील सर्व पदाधिकाऱ्यांनी रासप स्वबळावर लढणार आणि विजयी होणार या निर्धारानं बैठकीचा समारोप केला.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.